हॅलो, हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर आज आपण एक वेगळी रेसिपी आणलेली आहे. घोसावळ्याची भाजी खायची म्हणलं का सर्वांना कंटाळा येतो, तर आपण त्याच घोसावळ्याचा ठेचा बनवणार आहे. तर चला, एकदम सोपा आणि खमंग असा लागतो हा ठेचा, तर रेसिपी बघूयात. इथे मी 4 घोसावळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. धुवून अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घेत आहे. आता हे आपल्याला याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत सर्व घोसावळे. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, थोड्याशा जास्त हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आणि याच्यामध्ये एक मोठा कांदा कट करून टाकलेला आहे. जर कांदे छोटे असतील तर तुम्ही 2 कांदे टाका. त्यानंतर इथे मी कोथिंबीर आणि खूप सारा लसूण टाकलेला आहे, याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी छान असं तडतडून घेतलेलं आहे. तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्त्याचा छान असा तडका दिलेला आहे. त्यानंतर आपली बनवलेली घोसावळ्याची पेस्ट टाकायची आहे. त्यामध्ये पेस्ट छान अशी एक 5 मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एक 5 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. हे गोसावळ्यातलं पाणी कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ताट झाकून एक 5 मिनटं परत एकदा हे शिजवून घ्यायचं आहे छान असं. तुम्ही बघू शकता आपला घोसावळ्याचा ठेचा तयार आहे. रेसिपी खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.